नमस्कार मंडळी, मी Meenakshi Recipe marathi सर्वांचं स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण मंडळी बघणार आहोत साबुदाण्याच्या पापड्या आणि तेही आपण त्याच्यामध्ये बटाटेसुद्धा घातलेले आहेत. बघू शकता तुम्ही कशा अशा फुललेल्या आहेत आपल्या पापड्या एकदम चौपट पद्धतीने. तर ह्या पद्धतीच्या पापड्या कशा बनवायच्या, पापड्या करताना काय काय बारीक सारीक गोष्टी आहेत त्या आपण लक्षात घ्यायच्या असतात, हे सर्व आपण ह्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तर साबुदाणा किती वेळ भिजत घालायचा, पापड्या करताना काय काय काळजी घ्यावी लागते, हे सर्व मी या व्हिडिओमध्ये सविस्तर असं दाखवलेलं आहे, सांगितलेलं आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि पापड्या तर तुम्ही बघू शकता एकदम तोंडास टाकतात विरघळणाऱ्या ह्या पापड्या तयार झालेल्या आहेत आणि तेही एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला कळतील अशा पद्धतीने मी सांगितलेले आहेत. तर आता वेळ न गमावता आपण रेसिपीकडे वळूयात. तर बघा, मी हा साबुदाणा घेतलेला आहे. तर मी हा 1 कप साबुदाणा घेतलेला आहे आणि तो रात्रभर पाण्यात भिजत घातला होता. तर इथे साबुदाणा भिजत घालते वेळेस तुम्हाला पाण्याचं असं काही बंधन नाही, थोडंसं तुम्ही जास्त पाणी झालं तरी काही फरक पडत नाही, त्यामुळे पाण्याचं अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. आणि आपल्याला हा रात्रभर पाण्यामध्ये भिजत घालायचा आहे आणि नंतर मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचा आहे आणि पुन्हा पाणी टाकून आपल्याला हे बारीक असं त्याचं स्मूथ असं पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आणि मी इथे 3 बटाटे घेतलेले आहेत, तर ते चांगले किसून घेतलेले आहेत आणि पाण्यामध्ये टाकून ठेवलेले आहेत, जेणेकरून त्याचा जो स्टार्च आहे का तो निघून जाईल. एक 2-3 वेळेस मी पाण्याने स्वच्छ धुतलेले पण आहेत बटाटे आणि नंतर पाण्यात टाकून ठेवलेले आहेत. तर आता पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं, तर इथे आपण 1 कप साबुदाणा घेतलेला आहे भिजत घातलेला, तर त्याच्यासाठी आपल्याला 4 कप पाणी उकळून घ्यायचं आहे. आता हे पातेल्यामध्ये मी 4 कप पाणी उकळलेलं आहे आणि त्याच्यामध्येच मी चवीनुसार मीठसुद्धा घातलेलं आहे. आणि आता आपण जो साबुदाणा मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे का, एकदम चिकासारखं आपण ते करून घेतलेला आहे साबुदाणा बारीक असा. आता तो साबुदाणा आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे पातेल्यामध्ये आणि आपल्याला हा छान असा शिजवून घ्यायचा आहे. तर एक कमीत कमी आपल्याला एक 4 ते 5 मिनिट साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये बटाटे घालायचे आहेत, जेणेकरून साबुदाणा छान शिजला पाहिजे आणि बटाटा पण आपल्या नंतर पुढे राहिलेल्या साबुदाण्यामध्ये शिजला पाहिजे. त्यामुळे अर्धवट साबुदाणा शिजेपर्यंत आपल्याला बटाटा घालायचा नाही आणि अर्धवट साबुदाणा शिजल्यानंतर बटाटा घालायचा आहे. तर बघू शकता तुम्हाला जरी आता हे पातळ वाटत असेल मिश्रण तरी जसं जसं आपला साबुदाणा शिजत जाईल त्या पद्धतीने आपलं जे मिश्रण आहे का ते घट्टसर होत जाईल. तर तुम्हाला वाटेल पाणी जास्त होईल, झालं का काय, असं काहीच होणार नाही. एकदम योग्य प्रमाण आपलं हे पाण्याचं आहे. तर आता बघू शकता अर्धवट साबुदाणा शिजलेला आहे. तर साबुदाणा जसा जसा शिजेल का तसा तसा तुम्ही साबुदाण्याला बघू शकता एक वेगळीच चकाकी येते आणि मस्त असा दिसतो आपला साबुदाणा. तर आता बटाटे टाकून घ्यायचे आणि याला पुन्हा आपल्याला एक 4 ते 5 मिनिट शिजून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले बटाटे पण पूर्ण असे साबुदाण्यामध्ये गाळ होणार नाहीत आणि साबुदाणा पण छान शिजेल. अशा पद्धतीने आपल्याला साबुदाणा शिजून घ्यायचा. जे आपण पापड्या टाकते वेळेस जो बटाट्याच्या काड्या अशा साबुदाण्यामध्ये आपल्या पापड्यामध्ये दिसल्या पाहिजेत, ह्या पद्धतीने आपल्याला बटाटे शिजवून घ्यायचे आहेत. तर मी थोडे बारीकवाल्या किसणीने आलू किसून घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर थोडी जाडवाली किसणी असेल का तर तुम्ही त्यानेसुद्धा साबुदाणा किसून घेऊ शकता. तर आता बघू शकता मस्त असा साबुदाणा शिजत आहे. आता आपण बटाटे घातल्यानंतर याला एक 5 मिनटं आपल्याला झाकून शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जर मध्येच मिठाचं प्रमाण बघायचं असेल तर थोडंसं तुम्ही चाखूनसुद्धा बघू शकता आणि नंतर मीठ कमी जास्त प्रमाण वाटलं तर तुम्ही मीठसुद्धा घालू शकता. तर बघू शकता मस्त मी झाकून 5 मिनटं शिजवून घेतलेलं आहे. आता आपलं मिश्रण आहे का ते पापड्या घालण्यासाठी एकदम तयार आहे. आणि जर तुम्हाला दुसरी एक पद्धत बघायची असेल तर ती मी व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. आपला हा हात आहे का तो ओला करून घ्यायचा आहे आणि आपलं जे साबुदाण्याचं मिश्रण आहे का त्याच्यावर टेकून घ्यायचं आहे. आपल्या हाताला अजिबात मिश्रण चिकटत नाही आपलं जर साबुदाणा व्यवस्थित असा शिजला असेल तर. तर तुम्ही ह्या दोन्ही पद्धतीने साबुदाणा शिजला का पाहू शकता. तर आता आपल्या ह्या साबुदाण्याच्या पापड्या आपण घालून घेऊयात. तर मी इथे अशा छोट्या आकाराच्या घातल्या, तुम्ही लहान मोठ्या आकाराच्या घालू शकता. पण मी सांगेन तुम्हाला थोड्या छोट्याच साईजच्या घाला, जे कारण आपण तेलामध्ये तळतो तर खूप फुलतात ह्या पापड्या साबुदाण्याच्या, त्यामुळे थोड्याशा लहान साईजच्याच घातल्या तर आणखीनच चांगलं. बघू शकता मी मग सर्व जे साबुदाण्याच्या पापड्या आहेत का त्या घालून घेतलेल्या आहेत आणि एकदम मस्त अशा झालेल्या आहेत. तर तुम्हाला अशी उन्हाळी रेसिपी कोणती आणखीन बघायची असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी नक्की तुम्हाला दाखवेन. बघू शकता मी वाळवल्यानंतर सुद्धा तुम्हाला दाखवत आहे. तर मस्त अशा आपल्या ह्या पापड्या झालेल्या आहेत. एकदम किती अशा पातळसरशी आपल्या पापड्या झालेल्या आहेत. मी मध्ये काय केलं तर एकदा ओल्या असतानाच पलटून टाकल्या होत्या. ही पद्धत ही ही पण प्रोसेस तुम्हाला एकदा नक्की करायची आहे. आपल्या अर्धवट पापड्या वाळलेल्या असल्या की कापडावरून पलटी करून दुसऱ्या कापडावर वाळू घालायच्या आहेत. तर आता मी तळूनसुद्धा दाखवत आहे तुम्हाला. मस्त अशा आपल्या ह्या पापड्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हाला व्हिडिओ कुठल्याही क्षणी आवडला तर व्हिडिओला लाईक मात्र नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा आणि पुढची जी बेल घंटा आहे का ती पण नक्की दाबा, जेणेकरून माझे जे पूर्ण व्हिडिओ आहेत का ते तुम्हाला सर्वात अगोदर त्याची नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही माझे व्हिडिओ पाहू शकता. तर मग कसा वाटला व्हिडिओ तुम्ही नक्की मला कमेंट करून कळवा आणि अशाच नवीन रेसिपीमध्ये भेटूयात. धन्यवाद.